सदलग्यातील शतकोत्तरी परंपरा लाभलेल्या विठ्ठल मंदिरात कार्तिक उत्सवाची गोपाळकाल्यानं सांगता. सदलगा शहरातील प्राचीन विठ्ठल रुक्माई मंदिरातील कार्तिकी उत्सवाची सांगता प्रतिवर्षीप्रमाणे काल गोपाळकाला आणि महाप्रसादानं करण्यात आली. उत्सवाच्या सांगतेच्या दिवशी मंदिरात मनोहर जोशी यांच्या अमृतहस्ते श्री विठ्ठल रुक्माईची महापूजा विधिवत करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्माईच्या कार्तिकी उत्सवाच्या निमित्तानं मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आणि महाप्रसादातील विशेषतः भोपळ्याची भाजी आणि गव्हाच्या खिरीचा महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी सदलगेच्या माहेरवाशिनी परगावहून सहकुटुंब या तीर्थक्षेत्री प्रत्येक वर्षी आवर्जून येत असतात. याचबरोबर मुंबई, पुणे, कोल्हापूर, बेळगाव, इचलकरंजी, सांगली, मिरज आदी ठिकाणी वास्तव्यास असलेले सदलगावासीय या कार्तिकी महोत्सवासाठी आणि स्नेहमिलनासाठी, कार्तिकी महत्वासाठी आवर्जून येत असतात. श्रीपादुका पूजन, आरती, गोपाळकृष्ण आणि सूर्य चंद्रांकित अब्दागिरी मृदंग टाळाच्या गजरात दिंडीची नगर प्रदक्षिणा करत दूधगंगा नदीकडे नेण्यात आले. तिथे अब्दागिरी धुवून सामुदायिक आरती मनोभावे केली गेली. तिथे दहीकाल्याचं वाटप करण्यात आलं. पुन्हा दिंडी मंदिराकडे आल्यानंतर नैवेद्य आरती करण्यात आली. यानंतर संध्याकाळी 6 वाजता महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन खडीसाखरेचा प्रसाद आपापल्या घरी परंपरेप्रमाणे नेला. पुढच्या वर्षीच्या या उत्सवाला पुन्हा आवर्जून येण्याचं ठरवूनच बाहेरगावच्या माहेरवाशिनी व आप्तेष्ट मंडळी यांनी परस्परांचा निरोप घेतला. या कार्यक्रमाचं विधिवत पूजन अर्चनाचं काम शहरातील पुजारी श्री हरी भटजी यांनी केलं. याप्रसंगी मकरंद द्रविड, डॉक्टर चिंचणीकर, शिरीष अडके, संजू कुलकर्णी, दादू पवार, मनोज मिरजकर, राहुल कुलकर्णी, डॉक्टर अमर अडके, आनंद कुलकर्णी, प्रथमेश कुलकर्णी, रोहित जोशी, अवधूत जोशी, अनंत वडेर, ओंकार कुलकर्णी, सागर गिडगल्ले, शिंगाडी गोंबडे, तांदळे, कडकरी, वडगोले, मिरजकर बंधू यांच्यासह अनेक वारकरी संप्रदायाचे स्त्री पुरुष भक्त मंडळी या कार्तिकी सोहळ्यास उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.